होते.
पोरग होतंय.
हां, मुलगी होती.
आणि डावा दुखल्यास बापरे, असं कसं काय खरं असतंय?
त्याला खरं राहते ती. ध्यान देऊ लागले कालपासून तर त्या उजव्याच पायानं लंगलागीस जरा जरा.
मुलगी नाही होत तसं. आता तुम्ही पण म्हणायला एवढ्या दिवस म्हणत होता नाही.
आण हाय मी कालपासून न्याळ लागले तुझ्या पायाला.
आणि उलटी किती महिन्यापर्यंत, पाचव्या का तिसऱ्या?
पाच साडी लागली की 9 महिन्या पात्रशी साडी तशी
हा, सगळ्या वेळेस. हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता तुम्हाला दाखवते आमच्या इथं जे झाड लावलेलं छोटंसं फुलाचं, त्याला किती सुंदर फुलं येतात. हे बघा, पूजेसाठी काढते आणि त्यानंतर मग कपडे वगैरे धुवायला घेते. आंब्याचा फोन होता. स्वयंपाक पाणी सगळं आवरले, आता कपडे धुवून घेते. भाऊ गेलेत बाहेर आणि आले की त्यांना पण जेवायला वाढायचं. एकदा कपडे आणि हे झालं ना मग पाऊस जरी आला तरी जरासं टेन्शन राहत नाही की म्हणजे लवकर धुतलेले असले की वाळून जातात. पाऊस आलाच मग गोंधळ. तुमच्यापैकी बऱ्याच जणींनी नोटीस केलं असेल आज माझा चेहरा जरासा सुकल्यासारखा वाटत असेल, तर खूप लो फील होतं. मागच्या 2-3 दिवसापासून असं व्हायला ना की पाय खूप दुखतोय माझा, उजवा पाय. आणि मग ते आईंनी पण थोडंफार नोटीस केलं होतं, तर त्या मला म्हटलेल्या रात्रीच झोपताना की उद्या सकाळचा स्वयंपाक मी करते. स्वयंपाक बसून बराच वेळ करावा लागतो, त्यामुळे कदाचित पाय दुखत असेल, तर तू वरची कामं कर. मग मी आज स्वयंपाकातून जराशी सुट्टी घेतली. आई म्हणल्या जर रात्री बरं वाटलं तर मग तू रात्रीचा स्वयंपाक कर, थोडा असतो. स्वयंपाक करता करताच मध्येच मग आई म्हशीला पाण्यावर घालण्यासाठी आलेल्या, कारण टाईम जे असतात जनावरांचे ते पाळावे लागतात. ते वगैरे धुवून झालेत, आता आम्ही दोघी जेवतो. भाऊंचं पण जेवण झालंय, भाऊ शेताला गेले पण एवढ्यात. आता जेवण करू. जेवणामध्ये आज
सांडगा केली हो, मसुरीच्या डाळीचं मोकळं केली हो.
थोडक्यात काय तर बऱ्याच दिवसांनी आज आयतं खायला मिळणार आहे. स्वयंपाकातून सुट्टी मिळाली आहे. आटोपलेत आमची. आणि आता एक विषय निघाला होता सहज, छातीत जळजळ होते जेवताना किंवा असं पित्त झाल्यासारखं वाटतं असं मी म्हणलेलं आईना. तर आई म्हणत होत्या माझं तुझं लय बरं आहे अशी माझी अवस्था होती म्हणून.
कायच खाऊ देत नव्हतं, नुसतं पिवळं मिरचू लसूण घालून.
हां. आणि उलटी किती महिन्यापर्यंत, पाचव्या का तिसऱ्या?
पाच साडी लागली की 9 महिन्या पात्रशी साडी तशी सगळा वेळ
हां, सगळ्या वेळेस, म्हणजे चारी डिलेवरीच्या वेळेस.
चारीच्या नाही.
अरे बापरे. आणि डिलेवरी
आणि शेताहून येऊ लागलं का गावात आलं की कोण तर फुनी दिल्याला वास आला का ती फुनी दिल्यालाच वास यायचा.
हां.
काहीच खाऊ वाटायचं नाही मग ती.
हां, पण 9 महिने उलट्या.
9 महिने उलट्या होत होत्या माय.
आणि हे डिलेव्हरीचं कसं म्हणजे?
डिलिव्हरी मला माय कळत सुद्धा नव्हतं.
एवढं सोपं.
एवढं सोपं. आणि ही 9 महिने वागवायचं जड जात होतं मला.
हां, तर उलट्यामुळं नाही खावं.
उलट्यामुळं म्हणजे अवसानच राहायचं नाही.
हां हां, तरी पण डिलेव्हरी सोपी, नॉर्मल व्हायची.
हां. सोपी.
<laughs> आणि मईचा आणि ताईचा आई म्हणतात मग एवढं सोपं नव्हतं, त्या दोघींना त्रास व्हायचा.
आणि त्रास होत होता त्या दोघीला बी.
सगळ्यात जास्त तर मईंना.
लई.
उजवा पाय नाही का थोडासा खरडल्यासारखं व्हायला, कारण दुखायला लागला उजवा पाय. मी आईना म्हणलं तर आई मला म्हणतात अगं वर्षा पाय दुखलं.
होते.
पोरग होतोय.
हां.
आणि डावा दुखल्यास?
मुलगी होती.
बापरे, असं कसं काय खरं असतंय?
त्याला खरं राहते ती.
माझं तर का आता बा पाचव्या.
मी उगं ध्यान देऊ राहिले कालपासून तर त्या उजव्याच पायानं लंगलं गेस जरा जरा असं वाटलं आली.
हा हा.
हां
ती का 5व्या महिन्यापासून पाय माझा तिथून दुखतंय असं इकडून.
हां हां
तर फरा गेला म्हणली आई, तर फरा ही झाला का पुन्हा डिलिव्हरी झाल्यास दुखायचं राहतं आपण.
हां. पुन्हा दुखत नाही, पण आता दुखतंय.
हा, मुलगी नाही होत तसं. <laughs> आता तुम्ही पण म्हणायला एवढ्या दिवस म्हणत होता नाही.
आला हाय, मी कालपासून मग न्याहाळ लागले तुझ्या पायाला.
हा,
हां.
अवघड आहे.
आणि आता चमू बाळा ती चमूचा काढा आवाज पाय गेलता.
हा हा, मुलगी.
मुलगीच झाली.
हा.
पाय दुखलाला आहे मावशी म्हणलं का, कोणचा दुखलाला का माय म्हणलं तर डावा आहे मावशी म्हण. माय हो का दुखूजा माय तवाच्या तवा बघायला म्हणजे पोरगी म्हणल्या, पोरगी म्हणल्यावर आज थोडं नाराज होते म्हणून का मी का हुजा काय तर म्हणायचं.
तुम्हाला आधीच माहित होत. हा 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 हा, पण आधीच कळालं होतं तुम्हाला आता काय होतंय काय.
हां हां, कळतंयच.
जुने तोटके वगैरे आहेत तर त्याच्यानुसार जर विचार केला तर त्यांचं म्हणणं की मुलगाच होतोय, उजवा पाय तुझा हे झालं खूप अवकळ आहे. तर शेवटी कसं आहे, मुलगा हो किंवा मुलगी ते फक्त हेल्दी असणं महत्त्वाचं आहे. जे आहे त्यात आपण आनंदच मांडणार आहोत. पण एक असतं की बाबा मुलगी झाल्यानंतर कंप्लीट family असं थोडंसं. बघू आता काय होतं, किती खरं होतंय हे काय नाही. कारण जेवढ्या जणांनी पोटाकडे बघितलंय माझ्या किंवा मी बाहेर जाते वगैरे कधी आई मी, तर प्रत्येक जणीचं तेच असतं की पोटाच्या आकारावर नाही तर मुलगाच होईल. तर आई त्यांच्याशी भांडत होत्या की नाही मुलगीच होणार आहे, आणि आज आईच म्हणायला लागलं.
A few moments later.
तर आता दुपारची वेळ आहे, साधारण 3 वाजता आहेत आणि आत्तापर्यंत एडिटिंग वगैरे केलं, म्हणजे सकाळच्या सत्रातली कामं झाली की मग एडिटिंग करते, व्हिडिओ अपलोड करते आणि मग त्यानंतर बाकी काही काम असतील तर ते असतं माझं. तर आई पण इकडे शेजारी गेल्यात, बीसीचं काम आहे, त्यांना बोलवलं होतं, सो त्यासाठी. आणि आपली जी गॅसची शेगडी आहे ज्याच्यावरती आपण स्वयंपाक बनवतोय तर ती खूप जास्त अशी खराब झाली आहे, तर म्हटलं ती स्वच्छ करावी.
कारण आईंना पण होत नाही बघा कसं त्यांच्या वयाच्या मानाने त्या स्वयंपाक वगैरे मी नसताना इथं करतात तेच खूप जास्त आहे. कारण मी समजू शकते की माझी आई पण साधारण त्यांच्याच वयाची आणि गुडघ्याचा त्रास आहे त्या गोष्टी, त्यात आपण स्वच्छतेची अपेक्षा त्यांच्याकडनं ठेवणं किंवा सगळं चकचकीत असावं अशा गोष्टी एक्सपेक्ट करणं हे खरं तर चुकतंच. काही जणी बोलतात असं की नाही का गॅसच असा आहे किंवा घरात स्वच्छताच नाही आहे किंवा ह्या त्या गोष्टी. तर मी आल्यानंतर सगळी cleaning करत असते, अगदी डीप cleaning करते, पण तितकं जास्त फ्रिक्वेंटली येणं होत नाही कोल्हापूर लांब असल्यामुळे. आणि आल्याबरोबर मी cleaning ला लागते, पण यावेळी प्रेग्नेन्सीमुळे जास्त दगदग करू नका असं सगळेच म्हणतात, म्हणजे डॉक्टर तर म्हणतात पण सगळेच म्हणतात की जास्त धावपळ नको करू, होईल तसं होईल तसं. तर म्हटलं आज गॅसची शेगडी क्लीन करून घेऊ. थोडीशी चिकट झाली आहे, पहिल्याच वॉशमध्ये काही ती निघणार नाही कारण ते पक्के डाग आहेत, तर थोडंसं वेळ लागेल त्याला. आज फर्स्ट वॉश करते, आणखी उद्या परवा असं करून ती इथं मी आहे तोपर्यंत छान स्वच्छ करण्याचा प्रयत्न करते. बघू आता फर्स्ट अटेम्प्टमध्ये मला ते किती साथ देते. नवीन साबण पण घेतला आहे मी भांड्याचा, शिवाय या इथं घासणी पण नवीनच घेतली आहे. तर चला,
दररोज स्वयंपाक झाल्यानंतर पुसून घेतली जाते कपड्यांनी, पण तितकी जास्त क्लीन तशी होत नाही कारण चिकट डाग भरपूर आहेत. त्यामुळे मग आता आपल्याला प्रॉपर त्याला डीप cleaning करावी लागणार आहे. त्यासाठीच नवीन साबण आणि नवीन घासणी घेतली. आणि बसण्यासाठी सगळ्यात अगोदर स्टूल घेतला, कारण बसायला व्यवस्थित कम्फर्टेबल असेल तर थोडा वेळ जरी लागला तरी तितका त्रास होणार नाही या हिशोबाने. आणि पाय थोडासा दुखतोच आहे, पण म्हटलं की बसल्या बसल्या करून टाकू, कारण आईंना पण ह्या गोष्टी होत नाहीत. त्यांना जरी बऱ्याचदा घाण वाटली किंवा बऱ्याच गोष्टी कसं असतं, काही वेळा नाविलाज असतो, आपण म्हणतो ना वय जसं वाढत जातं ना तसं तुम्ही अगोदर किती जरी स्वच्छ राहत असाल तरी परत त्या दुखण्याबरोबर किंवा जे काही त्रास असतात, उठावंसं वाटत नाही, पटापट उठणं शक्य नसतं, तर त्यावेळी मग राहू देत राहू देत असं होतं. आणि कधीतरी सणावाराला वगैरे त्या सारवून वगैरे घेतात किंवा मग त्यावेळी पुसून घेतात, पण तितकं प्रॉपर क्लीन करणं होत नाही त्यांना. आणि मी त्या गोष्टी समजू शकते, पण काही असतात महिला ज्यांना असं वाटतं की नाही का स्वच्छ असायला पाहिजे. आणि सध्याची माझी सिच्युएशन पाहता मी सगळं काही डीप क्लीन नाही करू शकत, कारण माझा पण हेल्थचा काही इश्यू उद्भवू शकतो, त्यामुळे थोडंसं जपूनच चाललंय.
या इथं मी थोडंसं ते सोप लावून वगैरे घासून घेतलं आहे आणि बाहेरून घासून आणलं आहे. इथं तेवढं छान असं धूळ होत नाही म्हणून.
तर बघू आता याच्यावरती कपड्याने आपण थोडं पुसून घेऊ आणि नंतर निघतं की नाही बघू चिकटपणा. जर निघाला नाही तर पुन्हा एकदा घासू.
बघू आता पाण्याने मी हे स्वच्छ धुवून घेते, कितपत हे क्लीन होतं ते, कारण फर्स्ट वॉशमध्येच सगळं चिकट निघणार नाही जसं मी अगोदर म्हटलं होतं. तर या अशा म्हणजे जिद्दी डागांसाठी तुम्ही काय वापरता ते पण मला सांगा. आता मी कपड्याने पुसून घेतले पण थोडंसं आहे चिकट, परत एकदा मी हे छान व्यवस्थित घासून घेते. अशी बसून जी काही कामं आहेत ती बऱ्यापैकी करते मी, पण काही जड उचलायची असतील किंवा काही थोडंसं धावपळीचं असेल तर त्यावेळी मग पाय खेचल्यासारखं व्हायला लागलं. त्यामुळे आज पूर्ण आराम <laughs> करायचंच ठरवलेलं. तर त्यामुळे मग फक्त कपडे वगैरे धुतले आणि भांडे एक दोन पडलेले ते थोडेफार, आणि तेवढं तरी आराम मिळाला हेच खूप मोठं. कारण की जनरली या सगळ्या ह्याच्यामध्ये मी पाहते ग्रामीण भागात तर पूर्ण वेळ महिला कामाला जुंपलेल्या असतात, त्यांच्या तुलनेमध्ये आपलं काम खूप कमी आहे असंच म्हणायला हरकत नाही. आणि त्याच्यामध्ये एखाद दुसरं काम तर करावंच लागतं बघा. सासरी म्हटल्यानंतर सगळं काही आपल्या मनावरती किंवा असं काही नसतं. तरी पण इतर सासांच्या तुलनेमध्ये माझ्या ज्या काही सासूआई आहेत त्या खूप चांगल्या आहेत असंच मला वाटतं. कारण बऱ्यापैकी गोष्टी त्या समजून घेतात. माझ्या कामाचं स्वरूप असेल किंवा दुपारच्या वेळेमध्ये जेव्हा मी एडिटिंगला बसते तर त्यावेळी कुणी आलं गेलं तर मग चहा पाण्याचं वगैरे त्या बऱ्यापैकी बघतात. राहू दे तुझं काम कर म्हणतात. सो असं म्हणणारं पण माणूस लागतं, कारण कुठेतरी वाटतं की नाही बाबा चला आपल्या कामाची त्यांना जाणीव आहे.
बसून बसून मग आता हा जो वेळ आहे तो खूप छान युटिलाइज केला आणि मला पण फ्रेश वाटते, कारण की आपली शेगडी जी आहे गॅसची ती पूर्णपणे क्लीन चकाचक झाली आहे. पाहू शकता थोडा वेळ गेला पण खूप छान पद्धतीने क्लीन झाले. बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
एकंदरीत चिकटपणा वगैरे जो होता तो पूर्ण निघून गेला आहे आणि बऱ्यापैकी क्लीन झाली आहे, म्हणजे कामापुरती तरी स्वच्छ झाली आहे. जितकी ती अशी खदखदल्यासारखी होती तशी राहिली नाही. आणि ते मधले जे राऊंड होते ना तर ते सुद्धा मी क्लीन केलेत आणि पाहू शकता तिथलं तर खूप जास्त चिकट झालेलं होतं पण आता छान दिसतंय. तर आई आल्यानंतर मे बी त्यांना ते आवडेल असं वाटतं मला. आणि स्वच्छता कोणाला आवडत नाही हो, प्रत्येकालाच ती आवडत असते, फक्त ते होणं नाही होणं याच्यावरती डिपेंड आहे. आणि काही वेळा काही फेज असतात ज्या जाऊ द्याव्या लागतात, त्यानंतर आपण पूर्ववत सगळ्या गोष्टी करू शकतो.
तर आता आई येतीलच, तर बघू त्यांना काय वाटते. म्हणजे तसं विचारणं बरं नाही वाटत, पण त्यांनी जर नोटीस केलं तर मी नक्की ते शूट करून दाखवेन तुम्हाला. आणि जर नाही नोटीस केलं तर आता एक अर्धा तासानेच आपल्याला झाडून वगैरे काढून घ्यावं लागणार आहे, तोपर्यंत हे सुकेल छान. त्यानंतर मग cleaning म्हणजे 5 वाजताचं झाडून असेल किंवा बाकी भांडे वगैरे तर जास्त नाही आहेत आज, कारण जेवल्याबरोबरच घासून टाकली होती.
तर जसं मी म्हटलं की 3 दिवस झालं माझा पाय दुखतोय, त्यामुळे मग दररोजचे कपडे खुर्चीमध्येच आणून ठेवलेले, असे साठवलेले होते. कपडे जे धुतलेले असतात ना ते वाळत घातलेले ते काढून ठेवलेले होते. मग म्हटलं आता बसल्या बसल्या ह्याच्या पण घड्या घालून घेऊ, कारण मग ते जास्त जर ते झालं तर तिथे ठेवायलाच जागा राहणार नाही. मग बाकी साड्या, माझे ड्रेस किंवा स्त्रीचे काही कपडे
या सगळ्या गोष्टी फोल्ड करून ठेवायला बसले मी. तेवढ्यात प्राची आली. मग काय तिच्याशी गप्पा मारत मारत बाकीचे कपडे मी ठेवून दिले. खूप बोलते ती, बडबडी आहे एकदम. आणि म्हणजे म्हणतात ना ते की तिची मम्मी म्हणत असते झाडाला सुद्धा बोलेल प्राची, अशा पद्धतीने. म्हणजे खूप छान. प्रत्येक घरात एक जण तरी असं असतं. तुमच्या घरात कोण आहे असं सांगा की ज्याला असं शांत बसणं आवडत नाही, काही ना काही बडबड चालू असते. मग वयोगट कुठलाही असू देत. आता असं नाही तिचं की आजीच्या वयाच्या बायकांशी ती बोलणार नाही किंवा मधल्या वयाच्याशी बोलणार नाही, ते सगळ्या वयोगटात मिसळून जाते, गप्पा वगैरे करत असते. तर आता पाहू शकताय तुम्ही इथं खुर्चीमध्ये बऱ्यापैकी जागा झाली आणि ते व्यवस्थित ऑर्गनाईज केल्यास किती छान दिसते, नाहीतर सगळं असं मेसअप झालं होतं आणि माझं मलाच ते कसं तरी वाटत होतं. ही आणि अशी खूप सारी बारीक सारीक कामं असतात प्रत्येक गृहिणीला आणि त्यामुळेच खूप कौतुक आहे सगळ्या महिलांचं की सगळं घर व्यवस्थित टापटीप स्वच्छ ठेवण्यापासून ते आलेल्या प्रत्येकाला हसून त्यांचं स्वागत करून त्यांना व्यवस्थित सगळं काय हवं हवं नको या सगळ्या गोष्टी आपण बघत असतो आणि हे करायला खरंच खूप जास्त ताकद लागते. तर आता ना इथं अभ्यास चाललेला आहे मुलांचा. सायंकाळची वेळ आहे, चहा पाणी वगैरे सगळं आटोपलंय आणि लाईट गेली म्हणून आम्ही बाहेर बसलोय. इथं अभ्यास करतायत पोरी. श्री पण आत्ता ब्रेक घेतलाय, पाणी प्यायला गेलाय मध्ये आणि हवा सुटली आहे त्यामुळे मग लगेच लाईट पण गेली. तर इथं छान वाटायला लागले, पण थोड्या वेळानंतर मग पाऊस सुरू झाल्यानंतर अवघड होते खरं. तर बघूया, मे बी यावा पाऊस असं सगळेच प्रे करायलेत कारण सगळ्यांच्याच पेरण्या झाल्यात. आता येतोय की नाही काय माहीत, 2 दिवस झाले काढे केले आहे नाही, आता गरजेचं आहे पाऊस.
हम्म. येऊ लागते बारकं का
हां, रात्र झाली आहे, म्हणजे तसं जास्त वेळ नाही झालाय, 7:05 झालेत. तर आता रात्रीच्या जेवणाची तयारी आणि भाऊ श्रीला घेऊन गेलेत बाहेर. लय मगाशी म्हणत होता अभ्यास झालास भाऊंना. मला म्हणजे तुम्ही किती वेळ झालं बाहेर नेलं नाही, मगाशी माझा अभ्यास सुरू होता तेव्हा गेला, आता मला घेऊन चला म्हणून हट्ट करून गेला आता भाऊंसोबत. फक्त 2च भाकरी टाकायच्या होत्या, तर आई म्हटलं की राहू दे मग आता मी टाकून घेते त्या भाकरी, तोपर्यंत तू भाजी निवड. आणि भाजी चिरून झाल्यानंतर मग भाजी तेवढी फोडणीला घाल गॅसवरतीच, आणि चुलीवर 2 भाकरी झाल्या की मग दूध त्याच्यावरतीच गरम करायचं. अशा हिशोबाने त्यांनी चुलीला पेटू घातलं. आणि त्या दिवशी तुमच्या बऱ्याच साऱ्या कमेंट्स आल्या मी चुलीवर स्वयंपाक केल्यानंतर की रिस्क नकोच घेऊ, तेव्हापासून मग मला चुलीकडे त्यांनी नाही जाऊ दिलं. आणि इकडच्या बाजूलाच मग मी गॅसवरती काय जे करायचं आहे ते स्वयंपाक पाणी करत असते.
दाढी बिडी फिरायला.
तर आता इथं तुम्हाला दिसत असेल आपला गॅस आता उद्घाटन करते मी थोडक्यात क्लीन केलेल्याचा.
श्री होय.
तर आता इथं भाजी फोडणी घालते.
श्रीला भेंडी आवडते, त्यामुळे मग भेंडीची भाजीच बनवायचं चाललंय. शिवाय शौर्याला सुद्धा भेंडी खूप आवडते. म्हणजे सगळ्याच मुलांना घरात भेंडी का कोणास ठाऊक सगळ्यांनाच आवडते. त्यामुळे ताई पण बाजारातून जास्तीचीच भेंडी आणतात, कधी कधी तर 1 किलोभर, कारण सगळ्याच भाज्या मुलांनी खाल्ल्या पाहिजेत, पण त्यातल्या त्यात आवडीची भाजीच म्हटलं तर मग भेंडी चौघांच्याही.
वगैरे आटोपली आहेत, गोळ्या औषधं घेतली आहेत आणि आता आम्ही निघालो आहे फिरायला. फिरायला म्हणजे इथल्या इथंच वॉक घेतो थोडंसं. आणि आज प्राची जागी आहे. दररोज मी जेव्हा फिरायला जाते त्यावेळेस ती झोपलेली असते. आज जरासं तिची मम्मी आणि आई दोघी पण कुठे गेलात ग? सासासूना गटाच्या मीटिंगला गेलात. त्यामुळे मग आता प्राचीला आणि सृष्टीला जागं राहावं लागणार आहे, त्यामुळे मग त्या झोपलेल्या नाहीत आणखी. आणि आम्ही जाऊन येतो तिथं अंगणातच आपल्या रोड आहे तिथेच फिरून येऊ थोडा वेळ. मी सोबत बॅटरी घेऊन आलाय. श्री हातात एक काठी आणि काय घेतलं ते टॉर्च घेतली आहे. नाही तर राऊंड मारतोय आम्ही. तर आता फ्रेश फ्रेश जरा चेहरा वगैरे धुतला, खूप थकल्यासारखं वाटतं आज. आणि तुम्ही आज एंटायर दिवस मला पाहिला असेल, एवढं जास्त असं एनर्जेटिक फीलच होत नव्हतं, खूप लो फील होत होतं. आणि त्यामुळे मग आई म्हटलेलं माझा चेहरा बघूनच तू भाजी कर, मी 2 भाकरी टाकते. आणि श्रियाने मला थोडासा राईस बनवला आणि भेंडीची भाजी आणि भाकरी असा आजचा जेवणाचा बेत होता. आणि इथं दिसत असेल बघा तुम्हाला, तर इथं छानपैकी सगळ्या कपड्यांच्या व्यवस्थित मी धुतलेल्या कपड्यांच्या घड्या घालून घेतल्या. आणि खरं तर म्हणजे त्या दिवशी अर्धे साड्या धुतल्या होत्या, त्यानंतर व्यवस्थित असं फोल्ड करून पण ठेवलं आहे. तर इथं काही कपाट वगैरे नाही आहे ठेवायला, त्यामुळे मग इथं खुर्चीमध्येच हे असं ॲडजस्ट केलं आहे. आणि आता आई कधी येतात काय माहीत, कारण की आता बराच वेळ ती बैठक चालेल असं म्हणतायत मीटिंग गटाची. ताई पण गेल्यात आणि आई पण गेल्यात, त्यामुळे घरी थांबणं कुणीतरी भाग होतं म्हणून मी थांबले. म्हणजे माझं तसंही नाव नाही आहे गटामध्ये, त्या दोघींचं आहे, त्यामुळे त्या गेल्यात. आणि आता तिथं बराच वेळ लागेल. दुपारी पण आई गेल्या होत्या एकदा, पण तेव्हा काहीतरी घोळ झाला होता म्हटलं. आणि आता परत ते काहीतरी क्लिअर करतायत, तर त्यासाठी थोडा वेळ लागेल म्हटलं. मग जेवणं वगैरे झालेत, आईंचं पण जेवण झालं आहे, पण आता बराच वेळ लागेल. ह्या बघा, ह्या मागच्या वेळेस आल्यानंतर घेतलेल्या बँगल्स आहेत, दारावरच घेतल्या होत्या आणि याच्यावर या पूर्णपणे मॅच होतात. तर 2 होत्या या, खूप सुंदर आहेत, अशा लाकी असल्यासारख्या आहेत त्या. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा vlog तर सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटते मी तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन vlogसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.